कन्नड तालुक्यातील पिंपरखेडा येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणात कृषी सहाय्यक अरुण चव्हाण यांनी सेंद्रिय शेतीचे फायदे काय आहे याविषयी मार्गदर्शन केलं.
कृषी पर्यवेक्षक दीपक बिरारे यांनी त्यांच्या मार्गदर्शनात सांगितले की सेंद्रिय शेती म्हणजे निसर्गात उपलब्ध असलेल्या साधन सामग्रीचा उपयोग करून जी शेती केली जाते तिला सेंद्रिय शेती असे म्हणतात. सेंद्रिय शेतीमध्ये शेणखत, गांडूळ खत, पिकाचे अवशेष, कंपोस्ट आणि हिरवळीचे खत आणि सेंद्रिय कीड नियंत्रणावर भर दिला जातो. त्यामुळे केवळ जमिनीची सुपीकता दीर्घकाळ टिकून राहिली नाही तर पर्यावरणात प्रदूषणही होत नाही, पर्यावरणाचा समतोल राखला जातो. जगात लोकसंख्या झपाट्याने वाढतीये, त्यामुळे अन्नधान्याची कमतरता वाढत चालली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी अनेक प्रकारची रासायनिक खते आणि विषारी कीटकनाशके मानवाकडून वापरली जात आहेत. त्यामुळे पर्यावरणातील प्रदूषणही वाढत आहे आणि जमिनीतील सुपीकता कमी होत चालली आहे. त्यामुळे सेंद्रिय शेती आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण ते मानव आणि जमीन यासारख्या नैसर्गिक साधन सामग्रीचे रक्षण करण्याची भूमिका बजावत आहे. तसेच ते प्रदूषण नियंत्रित करण्यात उपयुक्त भूमिका बजावते. सेंद्रिय शेतीतून आपल्याला पौष्टिक असं अन्न मिळते, म्हणून आपण सर्वांनी मिळून सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि सर्वांनी शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती करण्याबाबत प्रबोधन केलं पाहिजे. या प्रशिक्षणाचे नियोजन आणि सूत्रसंचालन कृषी सहाय्यक अरुण चव्हाण यांनी केले असून या प्रशिक्षणाला गावातील शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.